नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे एक यूट्यूब चॅनल्स आहे. आतापर्यंत या चॅनलमध्ये चार ते पाच व्हिडिओ मी घातले आहे. आपण सर्वांनी हे व्हिडिओ पाहिले असेलच, नसल पाहिले असेल तर ते पुन्हा पाहावे. माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावा, लाईक करा व शेअर करावा व सर्वत्र व्हायरल करावा. माझ्या या यूट्यूब चॅनलचे नाव आहे AYUSH competition exam guidance. या चॅनलच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षेविषयी माहि माहिती पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केंद्रीय लोकसेवा आयोग याविषयी माहिती पाहणार आहोत. केंद्रीय लोकसेवा आयोग, त्याला यू पी एस सी असे म्हणतात. भारतीय घटनेच्या कलम तीनशे वीस अन्वये या केंद्रीय लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली. भारतातील प्रशासकीय सेवा I A S, भारतीय पोलीस सेवा I P S व इतर पदासाठी भरती केली जाते. याच्या माध्यमातून क्लास वन म्हणजे गट अ, क्लास टू म्हणजे गट ब या पदावर भरती केली जाते. नागरी सेवा परीक्षा, या परीक्षेमध्ये पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा व मुलाखत असे तीन टप्पे असतात. यामध्ये तीन टप्पे असतात. एक पूर्वपरीक्षा असते, मुख्य परीक्षा असते व मुलाखत असते. मुल यामध्ये प्रत्येक उमेदवाराचा बौद्धिक क्षमता, विश्लेषणात्मक कौशल्ये, निर्णय घेण्याची क्षमता, सार्वजनिक सेवेसाठी आवश्यक असलेल्या गुणाच्या चाचणी केली जाते. या परीक्षेसाठी किमान पदवीधर असणे आवश्यक आहे. या परीक्षेमध्ये पदवीधर असलेला व किंवा अंतिम वर्षाच्या शेवटच्या वर्षी असलेला उमेदवार अर्ज करू शकतो. यामध्ये प्रामुख्याने एकूण शंभर ते दोनशे पदं ही I A S, नंतरची एकशे पन्नास ते अडीचशे पदे ही I P S, नंतर दोनशे पन्नास ते तीनशे ही I R S असे पदं भरली जातात. या परीक्षेसाठी तीन टप्पे असतात. एक पूर्वपरीक्षा, दुसरं मुख्य परीक्षा आणि तिसरं आहे मुलाखत. पूर्वपरीक्षेमध्ये प्रामुख्याने चारशे गुणाची असते. पूर्वपरीक्षा किती गुणाची असते? चारशे गुणाची असते. मुख्य परीक्षा ही सतराशे पन्नास गुणाची असते. मुख्य परीक्षा ही सतराशे पन्नास गुणाची असते आणि मुलाखत ही दोनशे पंच्याहत्तर गुणाची असते. उमेदवाराची अंतिम निवड ही मुख्य परीक्षा आणि मुलाखत यांचे एकूण टोटल यानुसार ठरवली जाते. पूर्वपरीक्षा पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम हा पुढीलप्रमाणे आहे. पूर्वपरीक्षा ही केवळ क्वालिफाईंग नेचरची असून मुख्य परीक्षेसाठी उमेदवाराच्या निवडीसाठी ही परीक्षा घेतली जाते. अंतिम गुणवत्तेमध्ये यामधील गुणाचा समावेश नसतो. म्हणजे पूर्व परीक्षेचे कोणतेही गुण अंतिम निवडसाठी पकडले जात नाही. पूर्वपरीक्षामध्ये एकूण दोन पेपर असतात. पूर्वपरीक्षा ही वस्तुनिष्ठ स्वरूपाची असते. पूर्व पूर्वपरीक्षेमध्ये दोनशे गुणाचे दोन पेपर असतात. पूर्वपरीक्षेमध्ये दोनशे गुणाचे दोन पेपर असतात. त्यामध्ये एक सामान्य अध्ययन आणि दुसरा आहे सामान्य अध्ययन. एक पूर्वपरीक्षेमध्ये दोन पेपर असतात, सामान्य अध्ययन एक आणि दुसरा सामान्य अध्ययन दोन, असे दोन असतात. सामान्य अध्ययन पेपरमध्ये शंभर प्रश्न असतात आणि गुण किती असतात? दोनशे. सामान्य अध्ययनमध्ये शंभर प्रश्न असतात आणि गुण किती असतात? दोनशे. सामान्य अध्ययन पेपर दोनमध्ये ऐंशी प्रश्न असतात आणि दोनशे गुण असतात. हा पात्रता स्वरूपाचा असतो. यात उमेदवाराला फक्त तेहतीस टक्के गुण मिळवायचे असतात. तेव्हा सामान्य अध्ययन पेपर एक चेक केलेला जातो. प्रत्येक परीक्षे पेपरचा कालावधी हा दोन तासाचा असतो. म्हणजे पेपरला वेळ किती असतो? दोन तासाचा असतो. पूर्वपरीक्षेत वन थर्ड गुणाची निगेटिव्ह मार्किंग असते, म्हणजे पूर्व परीक्षेत मायनस सिस्टीम असते. पूर्वपरीक्षेचा कट ऑफ हा सामान्य अध्ययन पेपर एकमधील गुणाच्या आधारे लावला जातो. पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम पहा. सामान्य अध्ययन पेपर एक, सामान्य अध्ययन यामध्ये राष्ट्रीय आणि जागतिक स्तरावरील अलीकडच्या काळात घडलेल्या महत्त्वाच्या घटना. दुसरा आहे भारतीय राष्ट्रीय चळवळी आणि इतिहास. तिसरा आहे भारत आणि जगाचा भौतिक, सामाजिक आणि आर्थिक भूगोल. त्यानंतर आहे भारतीय राजकारण आणि प्रशासन, संविधान, राजकीय व्यवस्था व पंचायत राज, सार्वजनिक धोरण, हक्क, शाश्वत विकास, गरिबी, लोकसंख्याशास्त्र, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम, पर्यावरणशास्त्र, जैवविविधता, हवामान आणि बदल. आता पूर्व परीक्षेतील पेपर क्रमांक दोन यामध्ये आकलन असते, परस्पर क्षमता असते, विशेषतः संवाद असतो, क्षमता असतो, विश्लेषणात्मक विचार असते, तर्क असतो, त्यानंतर समस्या सोडविणे, निर्णय घेणे, सामान्य संज्ञानात्मक क्षमता, मूलभूत सं संख्याशास्त्राचं डेटा अर्थ लावणे. उमेदवारांना दोन्ही पेपरला बसणे अनिवार्य असते. विद्यार्थी पूर्वपरीक्षाच्या दोन्ही पेपरला बसला नाही तर ते पेपर नाकारला असे गृहीत धरले जाते. आज आपण पूर्वपरीक्षेविषयी माहिती पाहिलेली आहे. नंतरच्या भागात आपण अनेक माहिती पाहणार आहोत. माझ्या या चॅनेलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण माझे व्हिडिओ सतत पाहत जा. व्हिडिओ पूर्ण पहा, अनेकांना सांगा. अनेकांना याबद्दल माहिती नसते. यू पी एस सी परीक्षा दरवर्षी असते, त्याचा एक टाईमटेबल फिक्स असतो. धन्यवाद.